बाभूळगाव तालुक्याचा दहावीचा निकाल लागला असून निकालात यावर्षी सुद्धा मुलींनीच बाजी मारल्याचे दिसून येते. तालुक्यात एकूण 480 मुलींपैकी तब्बल 463 मुली उत्तीर्ण झाल्या असून त्याची टक्केवारी 96.45 आहे, तर मुलांची टक्केवारी 93.46 आहे. तालुक्याचा एकूण निकाल 94.92% लागला आहे. महाराष्ट्र माध्यमिक शिक्षण मंडळाचा निकाल आज दुपारी जाहीर करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी टक्केवारीनुसार मुलींचे उत्तीर्ण होण्याचे प्रमाण जास्त आढळून आले. तालुक्यातील एकूण 21 परीक्षा केंद्रावर दहावीची बोर्डाची परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये एकूण नियमित 1020 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 35 विद्यार्थी परीक्षेला अनुपस्थित राहिल्याने प्रत्यक्ष 985 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यात 505 मुले तर 480 मुलींचा समावेश आहे. एकूण 935 उत्तीर्ण विद्यार्थ्यांपैकी 300 विद्यार्थ्यांनी प्रावीण्य प्राप्त केले. तर तालुक्यातील सर्वाधिक विद्यार्थी असलेल्या शाळेपैकी प्रताप विद्यालयाचा निकाल 94.69% इतका आहे. तर तथागत विद्यालय कोटंबा या विद्यालयाचा निकाल 94.35% इतका आहे. तर 100% निकाल लागलेल्या शाळांमध्ये जिल्हा परिषद शाळा सरूळ, वसंतराव नाईक विद्यालय आसेगाव देवी, अल्लामा इक्बाल उर्दू हायस्कूल बाभूळगाव, उर्दू हायस्कूल सावर, स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय चिमणा बागापूर, जिल्हा परिषद विद्यालय सावर या शाळांचा समावेश आहे.